अजित पवार गट हीच खरी NCP असल्याचा निर्णय निवडणूक आयोगाने दिला आहे. निवडणूक आयोगाने शरद पवार यांना नव्या राजकीय पक्षासाठी 3 नावे देण्याचा पर्याय देण्यास सांगितले आहे. त्यासाठी शरद पवार यांना 7 फेब्रुवारीला दुपारी 3 वाजेची वेळ देण्यात आली आहे. 2 जुलै 2023 रोजी अजित पवार राष्ट्रवादीच्या 8 आमदारांसह शिंदे सरकारमध्ये सामील झाले. आपल्यासोबत राष्ट्रवादीच्या 40 आमदारांचा पाठिंबा असल्याचा दावा त्यांनी केला. आघाडी सरकारमध्ये अजित पवार यांना उपमुख्यमंत्री करण्यात आले. बंडखोरी केल्यानंतर अजित पवार यांनी राष्ट्रवादीत बहुमत असल्याचा दावा केला होता. त्यामुळे पक्षाच्या नावावर आणि चिन्हावर त्यांचा अधिकार आहे. अजित पवार यांनी जून 20 रोजी निवडणूक आयोगात याचिका दाखल करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नाव आणि निवडणूक चिन्हावर दावा केला होता आणि निवडणूक आयोगासमोर 9,000हून अधिक कागदपत्रे सादर केली होती. दुसरीकडे शरद पवार यांनी पक्ष सोडलेल्या 9 मंत्र्यांसह 31 आमदारांना अपात्र करण्याची मागणी केली होती.